Sakri तालुक्यातील भडणे गावातील एकलव्य रेसिडेन्शियल CBSE शाळेत शाळेतील शिक्षक व इतर कारणांमुळे चंद्रा सर यांची बदली करण्यात आली. या निर्णयाविरुद्ध शाळेतील 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांनी पायी मोर्चा काढून नाशिक येथे आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रशासनाने मध्यस्थी करून विद्यार्थ्यांना शाळेत परत पाठवले आहे. प्रशासनाने ही बदली प्रशासकीय कारणास्तव झाली असल्याचे स्पष्ट केले आहे. भडणे गावातील एकलव्य शाळेत शिक्षक चंद्रा सर यांची बदली झाल्याने शाळेतील विद्यार्थी खूप दुखावले गेले आहेत. विद्यार्थ्यांनी आपल्या आवडत्या शिक्षकांची बदली रद्द करण्यासाठी नाशिक येथे पायी मोर्चा काढून आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. या घटनेमुळे शाळेतील शैक्षणिक वातावरणावर परिणाम होण्याची शक्यता आहे.
तुमची जी अडचण आहे, आपण रस्त्यावर उभं राहून, कारण अंधार खूप झालेले, बरोबर? शाळेवर चला, तिथं आपण जो तुम्हाला त्रास देतोय ना त्याला तुमच्या समोरच तिथं आपण हे करू. तुमची समाज इथं नाही आलं लक्षात? चला इकडे सर, लेफ्ट मध्ये.
चला फिरा.
आम्ही तुमचेच आहोत. तुमची जी अडचण आहे ना शाळेवर बसून आपण सॉल्व्ह करू,
दीदी ऐकून घे, आम्ही काय ते जे पालक आहेत ना त्यातले नाही.
बरं का? आम्ही
चला फिरा.
यांची मुलगी बी तुमच्या शाळेत आहे, मी बी आदिवासी समाजाचा कार्यकर्ता आहे. तुम्ही रस्त्यावर आहेत म्हणून आलेले आहेत. हा, तर मॅडमांना आपण तिथं बोलू, तुमच्या सर्व समस्या त्या तिथं इथं तुम्ही लहान लहान आहेत, लहान लहान सर्व आपल्या बहिणी आहेत, बरोबर, भाऊ आहेत, तर या नाशिक खूप लांब आहे, बरोबर? तर आपण तुमच्या समस्या सोडवणारा सक्षम अधिकारी इथं बोलू शाळेवर.
तुमची जाण्याची गरज नाहीये, आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहेत.
येतील येतील, अरे आम्ही बोलवतो ना.
नाही सर, आम्हाला जोपर्यंत आम्ही इकडे येत नाही तोपर्यंत आम्ही कुठंच नाही जाणार. आम्ही फक्त आम्हाला नाही सर, आम्हाला कमिशनर मॅडमांना भेटायचंय सर. नाही तर इंग्लिशच्या मॅडमांना तर आम्ही नाही राहू देणार सर.
ते रात्री निघून जाते नाशिक उशीर खूप झाला.
नाही सर, किती वेळेस फोन केले ती सर पण येऊन येऊन मीटिंग भरत आणि आमच्या कंप्लेंट ऐकताना काही पण काही सुद्धा नाही करत, अर्ज लिहून घेऊन जाताना. नाही सर.
काय आहे? कोणाचा फोन आहे?
चंद्र सरांचा.
अरे तुम्ही समजून घ्या ना रे, तुम्हाला जे.
महार जिंदाबाद. आज दिनांक 4/10/2024 रोजी एकलव्य रेसिडेन्शियल पब्लिक स्कूल, भडणे, तालुका साक्री, जिल्हा धुळे या ठिकाणी सायंकाळी 4 वाजेनंतर इथला जो प्रिन्सिपल होता दिनेश चंद्रा सर यांच्या बदलीचा आदेश प्राप्त झाल्यामुळे इथले विद्यार्थी संध्याकाळी 6 वाजेनंतर इथं इयत्ता 6वी, 7वी आणि 8वीचा वर्ग आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटचं स्कूल आहे, CBSE बोर्डाशी संलग्नित. तर हे विद्यार्थी भडणे या गावापासून रस्त्याने पैदल नाशिक आयुक्तालय जाण्यासाठी निघाले होते. 5-6 किलोमीटर चालल्यानंतर धुळे PO कार्यालयाचे अधिकारी आणि स्थानिक सर्व सामाजिक कार्यकर्ते जेव्हा त्यांना भेटले तर ते विद्यार्थी सांगत होते की आमच्या चंद्रा सरांची बदली झाली आणि आम्हाला चंद्रा सरच पाहिजे म्हणून आम्ही रस्त्यावर आलेलो आहेत. तर ही गोष्टची सोक्षमोक्ष करण्यासाठी ज्यावेळेस त्या विद्यार्थ्यांच्या विनंती करून अधिकाऱ्यांनी आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना जेव्हा इथं आणलं शाळेच्या कॅम्पसमध्ये, तर त्यावेळेस ही घटना का घडते की लहान लहान मुलं असं रस्त्यावर का येतात, तर याच्यात इथं आल्यानंतर लक्षात आलं की या शाळेचे कर्मचाऱ्यांचं जे अंदरुनी वाद होते, मध्ये जो राजकारण होतं आणि या राजकारणापायी विद्यार्थ्यांचा वापर करून बदली थांबावी हा षडयंत्र करून जो लहान लहान पोरांचं जे हे सर्व पालक, सर्व आदिवासी पालक रात्र दिवस रात्र करून इथं येतात, दिवसभर कष्ट करतात आणि आमचा पोरगा, लहान लहान पोरं जेव्हा रस्त्यावर आले, ही गोष्ट जेव्हा लक्षात आली, जेव्हा इथं आले जाणून घेण्यासाठी, तर ही सर्व गोष्ट जी आहे ही चंद्रा सरांची बदली थांबवण्यासाठी विद्यार्थी रस्त्यावर आलेली होती. पण इथं आल्यानंतर ज्या गोष्टी लक्षात आल्या याच्यामध्ये खूप मोठं राजकारण आहे आणि या राजकारणा त्या कर्मचाऱ्यांचा मधला जो वाद होता त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना हाताशी पकडून बदली थांबवण्यासाठी हे सर्व करण्यात आलं होतं. आणि या बाबतीत प्रकल्प अधिकाऱ्यांनी शब्द दिला आहे की येणाऱ्या 2 दिवसामध्ये ही घटनेचं सखोल चौकशी करून जे या घटनेत ज्यांनी ही घटना घडवून आणली, लहान लहान पोरांना रस्त्यावर उतरवण्याचं, पोरांचा वापर करण्यात आलं, विद्यार्थ्यांचा वापर करण्यात आलं, तर या घटनेत जे दोषी असतील त्यांच्यावर रीतसर चौकशी करून डिपार्टमेंट अंतर्गत त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत असं पालकांची सर्वांची मागणी आलेली आणि त्याच्यात प्रकल्प अधिकाऱ्यांनी शब्द दिलेले की 2-3 दिवसात आम्ही चौकशी करून त्यांच्यावर रीतसर कार्यवाही करू. जर का ही घटना इथंच नाही थांबली तर येणाऱ्या दिवसामध्ये संपूर्ण आदिवासी सर्व पालक, सामाजिक संघटना, हे जे एकलव्य रेसिडेन्शियल पब्लिक स्कूल आहे इथं आंदोलन तीव्र करण्यात येईल आणि अधिकाऱ्यांच्या शब्दाला सुद्धा त्यावेळेस दुजोरा दिला जाणार नाही आणि त्यावेळेस कायदा सुव्यवस्था जी बिघडेल याला सर्वस्व जबाबदार डिपार्टमेंट असेल, आदिवासी विकास विभाग असेल. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय आदिवासी.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.